नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झटपट असा नाश्ता बनवणार आहोत. तर तुमच्यासोबत मी नाश्त्याची एक रेसिपी शेअर करते, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हालासुद्धा हा नाश्ता बनवायला खूप आवडेल आणि खूप हेल्दी पौष्टिक नाश्ता आहे. तर आपण आज डोसे बनवतोय, ते पण तांदूळ आणि मुगापासून. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण इथे तांदूळ आणि मूग भिजत ठेवलेले, तर एक वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. हे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि ज्या वाटीने आपण एक वाटी तांदूळ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी मूग घ्यायचे आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकतात. कोणत्याही एखाद्या वाटी पेल्याचं माप घ्यायचं आणि त्याने हे सर्व भिजत ठेवायचे. तर आपण इथे 5 तास तांदूळ आणि मूग भिजवून घेतले. तुम्ही रात्रभर जरी भिजवून घेतले तरीसुद्धा चालेल, म्हणजे तुम्हाला सकाळी हा नाश्ता झटपट बनवता येईल. आता आपण थोडं थोडं हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून हे वाटून घेऊया. तर पाणी टाकताना कमी कमी टाकायचे, अगदी थोडंसं, कारण मूग आणि तांदूळ भिजलेले आहेत त्यामुळे जास्त पाणी लागत नाही. 1-2 चमचे पाणी टाकायचं आणि हे वाटून घ्यायचं. तर राहिलेले सुद्धा सर्व आपण असेच हे सर्व वाटून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने याची थिकनेस ठेवायची. हे पहा, असं खूप पातळ हे मिश्रण करायचं नाही किंवा खूप घट्टही ठेवायचं नाही. मी तुम्हाला याची नंतर थिकनेस दाखवते. तर सर्व राहिलेलं मिश्रण मी असं वाटून घेतले पहा. आता हे मिश्रण दाटसर वाटते, त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि परत एकदा मिक्सरचं भांडं विसरून यामध्ये टाकायचं. तर अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकतात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि अगदी 2 चिमूट मी खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे, तो स्किप झाला त्यासाठी सॉरी बरं का. तुम्ही इथे पाव चमचा इनो टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. तर 1-2 असे थोडेसे रवाळ म्हणजेच मुगाचे थोडेसे दाणे राहिले तरीसुद्धा काही हरकत नाही, खूप बारीक जर होत नसेल तर. तर आता आपण हे सर्व मिश्रण वाटून घेतले. पॅन गरम झालं की त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पाण्याचा शिंतोडा देऊन रुमालाने हे पुसून घ्यायचं. आता आपण हे मिश्रण पॅनवरती टाकून घेऊया आणि पेल्याने किंवा चमच्याने अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे. तर खूप मिश्रण घट्ट ठेवू नका, वाटताना पाणी कमी टाका आणि सर्व वाटून झालं आणि जर दाटसर मिश्रण वाटत असेल तर मग थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीची त्याची थिकनेस करून घ्या, म्हणजे डोसा व्यवस्थित आपल्याला पसरवता येईल. तर आता कमी गॅसवरती हा डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहत असेल किती छान याला जाळी पडली आहे.
तर डोसा चांगला भाजू द्यायचा आहे, पलटण्याची घाई करायची नाही. हे पहा, जसा जसा डोसा भाजत जाईल तसतसं ह्याच्या कडा सुटतात आणि असे ब्राऊन स्पॉट आपल्याला दिसतात. तर अशा पद्धतीने डोसा भाजून घेतला तर डोसा चांगला भाजला जातो आणि बनवल्या बनवल्या हा डोसा क्रिस्पी राहतो आणि थोड्या वेळाने मूग टाकल्यामुळे मुगाचा डोसा ना थोडासा नरम पडतो, त्यामुळे बनवल्या बनवल्या खूप क्रिस्पी कुरकुरीत खाण्यासाठी लागतो. तर पहा, अशा पद्धतीने भाजून घ्यायचा म्हणजे तो चांगला भाजला जातो. काढण्याची घाई करायची नाही. आता बनवला आहे त्यामुळे हा क्रिस्पी कुरकुरीत आहे. तर जसा जसा वेळ जाईल तस तसा हा डोसा मऊ पडायला लागतो. तर अशा पद्धतीने आपण पहिला डोसा बनवून घेतला आहे. तर दुसरासुद्धा सेम तशाच पद्धतीने मी इथे पॅनमध्ये हा डोसा टाकून घेतला आहे. आता याला साईडने थोडंसं तेल सोडूया आणि हा डोसासुद्धा चांगला भाजून घेऊया. बरेच जण असं म्हणतात की डोसा व्यवस्थित बनत नाही, तुटतो किंवा पॅनला चिटकून बसतो. तर त्याचं हेच कारण आहे की डोसा व्यवस्थित भाजत नाहीत, काढण्याची खूप घाई करतात, त्यामुळे डोसा वेळ देऊन भाजून घ्यायचं. हे पहा, असं जेव्हा ब्राऊन कलर दिसायला लागेल त्यावेळेस डोसा काढून घ्यायचा आहे, म्हणजेच की डोसा खालच्या साईडने व्यवस्थित भाजलेला आहे. तर आता आपण हा डोसासुद्धा दुसरा बनवून घेतला आहे, लगेचच काढून घेऊयात. तर दुसरासुद्धा डोसा मस्त जाळीदार क्रिस्पी असा बनलेला आहे. तर तुम्हाला मऊ डोसे आवडत असतील तर मिश्रण थोडंसं थिक ठेवा आणि क्रिस्पी आवडत असतील तर अशा पद्धतीने मिश्रण थोडंसं पातळ करायचं आहे आणि असे बनवून घ्यायचे आहे. तर दिसतात ना एकदम मस्त जाळीदार डोसे. तर बाकीचे सुद्धा राहिलेले आपण असेच बनवून घेणार आहोत. तर झटपट आपला इथे नाश्ता तयार आहे. तुम्ही याच्यासोबत कोणतीही चटणी खाऊ शकतात. मी इथे सॉस ठेवला आहे. तर आपले इथे डोसे तयार झालेत आणि फारसा वेळसुद्धा लागलेला नाही बनवायला. अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये हे डोसे बनवून तयार होतात. तुम्हाला जर सकाळी नाश्त्यासाठी हे डोसे बनवायचे असतील ना तर तुम्ही रात्रीच तांदूळ आणि मूग भिजत घालू शकतात, म्हणजे सकाळी लगेच तुम्हाला वाटून हा नाश्ता बनवता येईल. तर अशा पद्धतीने आपण एकदम साधी सोपी मूग आणि तांदळापासून डोसे बनवून घेतलेले आहेत. ती रेसिपी तुमच्याशी शेअर केली, कशी वाटली तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच तुम्हाला ॲक्टिव्ह पूजाच्या साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आणि आणखीन कोणकोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपण अशाच घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी दाखवत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळतील. आणि सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर जेवढे हे डोसे दिसायला भारी दिसत आहेत, खायलासुद्धा तेवढे छान लागतात आणि मस्त जाळीदार बनलेले आहेत आणि जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यातच ही रेसिपी तयार होते. तर तुम्हीसुद्धा रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन बोर झाला असाल तर असा वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवू शकतात. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
चला तर बनवूया झटपट होणारा नाश्ता, तो म्हणजे बन डोसा. बऱ्याच वेळेस आपण इडली बनवतो साधी किंवा फोडणीची इडली किंवा डोसे बनवतो. बऱ्याच वेगवेगळ्या पदार्थ आपण नाश्त्यासाठी बनवत असतो. तर आज आपण बन डोसा बनवणार आहोत. अतिशय वेगळी रेसिपी आहे. लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो, कारण आपण इथे छोटे छोटे हा बन डोसा बनवणार आहोत किंवा तुम्ही याला इडलीसुद्धा बोलवू शकतात, कारण आपण हे खूप वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करू. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बन डोसा बनवणार आहोत रव्यापासून. एकदम झटपट नाश्ता आहे किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर चला रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आपण इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. तर अप्रतिम एक वाटी रव्यापासून हा नाश्ता बनतो. नाश्ता बनवून घेऊया. आणि हा नाश्ता बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, खूप कमी साहित्यात हा नाश्ता तयार होतो. तर चला बनवूया. तर इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. जाड बारीक कोणताही घेऊ शकतात, कारण आपण हा मिक्सरमध्ये नंतर फिरवून घेणार आहोत. तर एक वाटी रव्यासाठी इथे मी पाव वाटी दही घेतलेला आहे. तर खूप आंबट दही असेल तर एखाद चमचा कमी दही वापरा. आता आपण हे सर्व दही याच्यामध्ये टाकून घेतले आणि एक वाटी पाणी टाकून घेऊया. आपल्याला हे सर्व मिक्स करून मुरण्यासाठी ठेवायचे. तर याच्यामध्ये एक वाटी मी पाणी टाकून घेते आणि हे ना आता आपण मिक्स करून घेऊयात. तर रवा चांगला फुलला की आपला बन डोसा चांगला होणार आहे. तर हे पहा, मी सर्व इथे चांगलं हे मॅश करून घेतले, व्यवस्थित मिक्स केले. आता याच्यावर झाकण ठेवूयात. 5 ते 10 मिनिट असंच आपण रेस्ट करण्यासाठी ठेवूया. वेळ असेल तर 10 मिनिट राहू देत किंवा 5 मिनिट ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर इडली डोशासोबत जी हिरवी चटणी खाल्ली जाते ती बनवते. तर याची डिटेलमध्ये रेसिपी कालच्या व्हिडिओमध्ये आहे. काल आपण तांदळाच्या पिठापासून फक्त अतिशय जाळीदार मऊ लुसलुशीत डोसे किंवा तुम्ही घावण बोलवू शकतात ती रेसिपी शेअर केली. त्यासोबत ही चटणी डिटेलमध्ये दाखवलेली आहे. तर इथे मी काय केले, मूठभर कोथिंबीर, 2-3 लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी सुके खोबऱ्याचा किस, थोडं पाणी टाकून ही चटणी मिक्सरवरती बारीक करून घेतली आहे. आता याला मी तडका देऊन घेतले. तर थोडंसं मीठ टाकून घेतले आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि एक सुकी लाल मिरची तोडून टाकली. तर झटपट हा तडका देऊन घेतला आहे. तर तुम्हाला याची रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहू शकतात. तांदळाच्या पिठाचे आपण डोसे बनवले त्यामध्ये आहे. तोपर्यंत आपल्या इथे रवा चांगला मुरलेला आहे, चांगला फुलून आला आहे. तुम्ही पाहू शकतात पाणी सर्व रव्याने शोषून घेतले. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा भिजवून घेतलेला रवा आपण अर्धा टाकून घेतला आहे आणि पाणी न टाकता आपण हा एकदम बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण रव्याने पाणी भरपूर असं शोषून घेतले, त्यामुळे आता पाण्याची गरज नाही. खूप पातळ हे मिश्रण करायचं नाही. तर राहिलेलं सर्व मिश्रण इथे मी मिक्सरवरती बारीक करून घेतले. तर हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण वाटून घ्यायचे. तर आता आपण एक फोडणी करून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये एक पळी छोटी तेल टाकून घेतले, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेला छोटा एक कांदा आणि एक गाजर बारीक कापून घेतले. तर या दोन भाज्या मी याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात, तुमच्या मुलांना ज्या आवडतात त्या तुम्ही इथे वापरू शकतात. मुलं भाज्या खायचं म्हटलं की नको म्हणतात, त्यामुळे तुम्ही असे पदार्थ वेगवेगळे त्यांना देऊ शकतात बनवून आणि भरपूर प्रमाणात भाज्यासुद्धा इथे वापरू शकतात. तर बीन्स, गाजर, बीट अशा वेगवेगळ्या तुम्ही इथे भाज्या टाकू शकता. शिमला मिरचीसुद्धा टाकू शकतात. तर सर्व हे आपण आता परतवून घेऊयात. तर जास्त वेळ परतायचं नाही, 1-2 मिनिटभर या हलक्याशा भाज्या आपण परतवून घेणार आहोत तेलामध्ये. तर गाजर आणि कांदा 1-2 मिनिटभर चांगला परतवून घ्यायचा आहे. तर जास्त भाज्या शिजवण्याची गरज नाही, कारण आपण हा नाश्ता स्टीम करणार आहोत, त्यामुळे तो आणखीन वाफवला जाणार आहे. तर फक्त 2 मिनिटांमध्ये या भाज्या चांगल्या सॉफ्ट झालेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि या भाज्या आपण रव्याच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. तर सर्व इथे मी या भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. तर मी इथे भाजीमध्ये अजिबात मीठ टाकलेलं नाही आहे. सर्व साहित्य जेव्हा आपण एकत्र करणार त्यावेळेसच मी इथे मीठ टाकणार आहे. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आता सर्व जिन्नस पाहून आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे मिश्रण आपण बनवून घेतले. आता याच्यामध्ये एक इनोचं पॅकेट टाकून घेते. तुम्ही खायचा सोडा टाकून घेतला पाव चमचा तरीसुद्धा चालेल. पटकन हे मिक्स करून घ्यायचे आणि लगेच आता आपण बन डोसा बनवायला घेऊया. तर इथे मी एक छोटा टोप ठेवून घेतला आहे. तुमच्याकडे तडका पॅन असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकतात. तर अगदी थोडंसं अर्धा चमचा छोटा पोहे खायचा जो चमचा असतो ना तो अर्धा चमचा तेल टाकायचं आणि अर्धा पेला मिश्रण टाकायचं किंवा एक पळी मिश्रण टाकायचं, झाकण ठेवायचं. 1-2 मिनिटभर कमी गॅसवरती शेकून घ्यायचं आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा. वरची साईड चांगली सुकली की याला तेल लावून घ्यायचं आणि परत झाकण ठेवून हे ना भाजून घ्यायचे. तर ते पाहू शकतात चांगली वरची साईड सुकली. आता आपण पलटी करून घेऊयात. तर मस्त हा बन डोसा फुगलेला आहे आणि छान याला ब्राऊन असा कलर आला आहे. आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली भाजून घेतली आहे. दुसऱ्या वेळेस झाकण ठेवलं तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल. तरी ते मस्त दोन्ही साईडने आपण हा बन डोसा शेकून घेतला आहे. तर छान याला ब्राऊन असा कलर आला आहे. तर दुसरासुद्धा आपण बनवून घेऊयात. तर अर्धा चमचा तेल टाकून घेऊया, साईडने सुद्धा टाकायचं म्हणजे चिटकत नाही बन डोसा. आणि जेवढं आपण पहिल्या डोशाच्या वेळेस पीठ टाकलं तेवढंच हे मिश्रण टाकून घ्यायचे, म्हणजे एकसारखे हे बन डोसे बनले जातात.
तुम्ही पॅनमध्ये, कढईमध्ये छोट्या किंवा तडका पॅनमध्ये बनवू शकता किंवा असा छोटा मोठा एखादा टोप असेल ना मीडियम साईजचा, त्यामध्ये सुद्धा केले तरी चालेल. तर एक साईड चांगली भाजली आणि वरची साईड सुकली की वरून तेल लावायचं आणि पलटी करायचं आणि दुसरी साईडसुद्धा खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचं. तर आता पलटी करून घेतले आणि दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घेऊया चांगला बन डोसा. तर मी झाकण ठेवून घेतले. तर आता आपण दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत अलटीपलटी करून हा बन डोसा भाजून घेतलाय, काढून घेऊयात. छान हा खरपूस असा भाजला जातो आणि थोडंसं तेल लागतं, जास्त तेल लागत नाही, त्यामुळे थोडंसंच तेल वापरायचं. हे पहा, मस्त याला रंग आलाय आणि छान फुगला गेलाय. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण राहिलेले असेच बनवून घेऊयात. तर लहान मुलांना हा नाश्ता खूप आवडतो. तर हे पहा, दोन डोसे जेव्हा बनवले, दोन बन डोसा, त्यावेळेस त्याला जास्तच ब्राऊन कलर आलता. तर एक दोन बनवले की आपल्याला एक अंदाज येतो की किती वेळ हे भाजून घ्यायचे. तर इथे पहा, तिसऱ्या वेळेस जेव्हा केलं त्यावेळेस मस्त असं याला सोनेरी रंग आलाय आणि दोन्ही साईडने सेम कलर आलाय. तर एक अंदाजाने आपण अलटीपलटी करून एक मिनिट 2 मिनिट असं हे भाजून घ्यायचे. तर बाकीचे सुद्धा राहिलेले मी बन डोसे सेम असेच बनवलेत आणि बाकीच्या डोशांना सेम बन डोशांना कलर एकसारखा आला आहे. त्यासोबत हिरवी चटणी बनवली आहे. तर अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा तुम्ही जर केव्हा बनवली नसेल तर. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आणि कालसुद्धा आपण खूप मस्त असा नाश्त्याचा पदार्थ शेअर केलेला आहे, तांदळाच्या पिठापासून बनवले, काही त्यालासुद्धा साहित्य लागत नाही. तर नक्की तोसुद्धा तुम्ही व्हिडिओ पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या
तर माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहत राहू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया नेक्स्ट.